राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने जैन social फेडरेशनने मानवसेवेचा आदर्श निर्माण केला आहे. हॉस्पिटलमध्ये दर्जेदार आरोग्य सेवा सर्व स्तरातील रुग्णांना माफक दरात दिली जाते. याशिवाय वेळोवेळी आरोग्य शिबिरांचे आयोजन करून हॉस्पिटल खऱ्या अर्थाने गोरगरीब रुग्णांना सर्वोत्तम सेवा देत आहे, असे शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर अभिलाषा मडके म्हणाल्या. राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यस्मृतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत मेंदू विकार तपासणी तसेच शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. धोका परिवाराने शिबिरासाठी सहकार्य केले. शिबिराचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून दिलीप धोका आणि धोका परिवारातील सदस्यांच्या हस्ते झाले. यावेळी सीए पुष्कराज धोका, निमा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मिरगणे, सचिव डॉक्टर शांतीलाल कटारिया, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर मयूर मुत्था, जैन social फेडरेशनचे जैन social फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, तज्ज्ञ डॉक्टर गौतम काळे, डॉक्टर शैलेंद्र मरकड, डॉक्टर प्राजक्त पारधे आदी उपस्थित होते. शिबिरात एकशे बावीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी जागतिक महिला दिनानिमित्त doctor Vaibhavi Vanjare, matron Rupwate sister, doctor Prajakta Pardhe यांचा प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला.
तीनशे चारशे महिला काम करतात, त्यांचं प्रतिनिधित्व डॉक्टर मयूरजी मुत्ता, जिल्हा समन्वयक, यांचाही सत्कार, शांतीलालजी कटारिया यांचा सत्कारही दिलीपजी धोका करतील. आजचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.